मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद. संविधान हमारी शान है, अरे संविधान हमारी शान है. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, अरे जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
लोकशाही मानणारे आम्ही लोक आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांना वेळोवेळी या भा या भाजपने जे टार्गेट करण्याचा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे ते आम्ही कधी कदापि खपवून घेणार नाही, हे हे या ठिकाणी मी स्पष्ट करतो. आणि जे काही या गृहमंत्र्यांनी, या तडीपार गृहमंत्र्यांनी बाब
त्या मूर्ख माणसाला माहिती नाहीये की आपण बाबासाहेबांच्या संविधानामुळे, त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज मंत्रिपदापर्यंत गेलेले आहेत. एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यापासून ते मंत्र्यापर्यंत फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळेच आपण सगळेजण आलेलो आहोत. ही गोष्ट त्यांनी विसर विसर पडलेला आहे त्यांना. त्यांच्या कानाखाली देऊन आपण ही गोष्ट त्यांना दाखवून दिली पाहिजे की
ज्या वर्णव्यवस्थेनं आम्हाला हजारो वर्षापासून ज्यांनी लांब ठेवलेला आहे त्या वर्णव्यवस्थेला बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीला जाळून तेव्हाच पायदळी तुडवलेला आहे आणि ती वर्णव्यवस्था आणि ते स्वर्गवास आम्ही केव्हाच एकोणीसशे छप्पन नंतर लाथाडून टाकलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे ते संविधान मानणारे, ती लोकशाही मानणारे आम्ही लोक आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांना वेळोवेळी या भा या भाजपने जे टार्गेट करण्याचा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे ते आम्ही कधी कदापि खपवून घेणार नाही, हे हे या ठिकाणी मी स्पष्ट करतो. आणि जे काही या गृहमंत्र्यांनी, या तडीपार गृहमंत्र्यांनी बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीर शब्दात मी इथं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथं मी त्याचा निषेध व्यक्त करतो.
सर्वांना जय भीम. आज आपण बघतोय हे गृहमंत्री अमित शाह, ते तडीपार गृहमंत्री आहेत. ते त्यांनी संसदेमध्ये बाबासाहेब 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 या नावाचा त्यांना कंटाळा येतोय की काय, किंवा त्यांना ह्या बाबासाहेब नावामध्येच त्यांना कितीतरी धिक्कार आहे असं त्यांनी दाखवत आहेत. पण त्यांना माहित नाहीये, त्या मूर्ख माणसाला माहिती नाहीये की आपण बाबासाहेबांच्या संविधानामुळे, त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज मंत्रिपदापर्यंत गेलेले आहेत. हे त्यांनी कसं विसरायचं, कसं विसरलेत त्यांनी? आम्ही त्यांना ही गोष्ट विसरू देणार नाहीयेत. आणि या लातूर शहरामधून वंचित बहुजन आघाडीकडून त्यांच्या या वक्तव्याला आम्ही सगळेजण जाहीर निषेध करतो. इथून त्यांनी जर माफी नाही मागितली आणि बाबासाहेब नावाचा जप नाही केला, त्यांनी करायलाच पाहिजे. कारण आता आपण बघतोय एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यापासून ते मंत्र्यापर्यंत फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळेच आपण सगळेजण आलेलो आहोत. ही गोष्ट त्यांनी विसर विसर पडलेला आहे त्यांना. त्यांच्या कानाखाली देऊन आपण ही गोष्ट त्यांना दाखवून दिली पाहिजे की बाबासाहेबांचं संविधान, त्यांनी लिहिलेलं जे संविधान आहे त्या संविधानामुळे आज आपण आहेत. म्हणून अमित शहाचा आम्ही सगळेजण धिक्कार करतो. लातूर शहराच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो त्यांनी केलेल्या वक्तव्यासाठी.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा.
विजय असो!
विजय असो.
अरे अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या मनुवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या मनुवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. जय भीम, अरे जय भीम. श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या मनुवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
या तडीपार अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या तडीपार अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या मनुवादी अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
बाळासाहेब आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आप संघर्ष करो, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.
या अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहा मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहा मुर्दाबाद.
साहब हमारी जान है, संविधान हमारी शान है। अरे संविधान हमारी शान है। अरे संविधान हमारी शान है। या अमित शाहचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अमित शाहचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अमित शाहचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे बोला जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. संविधान हमारी शान है. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे या टकल्या अमित करायचं काय? या टकल्या अमित करायचं काय?
पुढे घ्या आपलं. क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण गांधी चौक लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बद्दल जे आंबेडकर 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 म्हणजे असे सहा वेळेस नाव घेऊन जप करून जे अपमानकारक उद्गार काढले की देवाचं नाव जर घेतलं असतं तर कदाचित लोकांना म्हणजे आंबेडकरांचं नाव घेणाऱ्यांना स्वर्ग मिळाला असता, अशा पद्धतीची तुलना करून एक जे अपमान करण्याचं काम केलेलं आहे त्या त्या त्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यासाठी आणि त्याचा त्या विधानाचा निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी लातूरच्या वतीनं या ठिकाणी अमित शहाच्या वक्तव्याचा म्हणजे निषेध करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि येत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे करोडो भारतीयांसाठी पूजनीय म्हणजे वंदनीय आहेत आणि उद्धारकर्ते आहेत. ज्या महामानवाने इथल्या हजारो करोडो लोकांचा उद्धार केला तो उद्धार इथले देवदेवता सुद्धा करू शकले नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दैववाद नाकारला आणि दैववाद नाकारून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, बावीस प्रतिज्ञा घेतला, स्वर्ग नरक नरकाच्या कल्पना बाबासाहेबांनी नाकारल्या. परंतु इथं मनुवादी प्रवृत्तीचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तुलना करून एक प्रकारे म्हणजे बाबासाहेबांचं कर्तृत्व कमी करण्याचा प्रयत्न करतात. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन किंवा फोटो लावून जे विरोधक म्हणजे आंदोलन करत असतील किंवा नाव घेत असतील त्याच्याबद्दल सुद्धा लोकांच्या मनामध्ये किंवा आंबेडकरी लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल सुद्धा जाणीव आहे. हे फक्त निवडणुकीपुरतंच नाव घेत आहेत, बाकी इतर वेळी नाही. परंतु बाबासाहेबांना मानणारे, बाबासाहेबांचा विचार मानणारे लोक हे जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेबांचं नाव या जगामध्ये नक्कीच राहणार आहे, अशीच भावना या भारत देशामध्ये नक्कीच बाबासाहेबांच्या प्रती आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे जे काँग्रेस असेल, काँग्रेसने इतके दिवस सत्ता केली, त्या भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी सुद्धा नव्वदचं दशक उजळावं लागलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतीकाचा सन्मान करण्यासाठी वेळोवेळी जातीवाद केला, अशाच पद्धती सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. परंतु बीजेपी सरकार आल्यानंतर देखील कशा पद्धतीने मनुवादी प्रवृत्ती इथं डोकं वर काढून बाबासाहेबांच्या नावाचा म्हणजे द्वेष करताना दिसून येत आहेत असंही बोललं जात आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती जे विधान केलेलं आहे, आंबेडकर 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 हे नाव जर घेण्याऐवजी देवाचं नाव घेतलं असतं स्वर्ग मिळाला असता. परंतु इथल्या करोडो भारतीयांना माहित आहे की बाबासाहेब आंबेडकर हेच आमचे उद्धार करते आहेत. थांबतो या ठिकाणी. आपल्याला काय वाटतं हे नक्कीच प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
अरे या टकल्या अमित करायचं काय? टकल्या अमित करायचं काय?
पुढे घ्या आपलं.